चंद्रपूर जिल्ह्यात महिलांवरील अत्याचारात वाढ झाल्याचं भयान चित्र निर्माण झालंय. अशातच बल्लारपूर शहरात घडलेल्या घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरलाय. चंद्रपूर जिल्ह्यातल्या बल्लारपूर शहरात ही घटना घडली आहे. सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीला फूस लावून तिच्या मित्राने तिचा विश्वास संपादन केला. त्यानंतर दोन सप्टेंबर रोजी आरोपी शिवमने अल्पवयीन मुलीला शहरातल्या एका लॉजवर नेऊन तिच्यावर अत्याचार केला. हा प्रकार कुटुंबियांना माहीत होताच त्यांनी तीन सप्टेंबरला पोलीस स्टेशन गाठलं आणि तक्रार नोंदवली. मात्र या घडलेल्या प्रकाराचा मोठा आघात पीडितेवर झाला. त्यामुळे चार सप्टेंबर रोजी दुपारी पीडितेने घरीच गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. बल्लारपूर पोलिसांनी वीस वर्षीय शिवम दुपारे याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. सध्या या परिसरात दंगा नियंत्रण पथक तैनात करण्यात आलंय. या प्रकरणी अल्पवयीन मुलीला प्रवेश दिल्यामुळे ओयो हॉटेल मालकावर देखील कारवाई केली जाणार आहे. याबाबत बल्लारपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुनील गाडे काय म्हणाले पाहूयात.
दो सितंबर की मध्य रात्रि में पीड़िता जो अल्पवयीन लड़की है उसको उसका दोस्त शिवम दुपारे उसको बहला फुसला के बल्लारपुर के शांति लॉज पे लेके गया और उसके साथ दुष्कर्म किया. जैसे ही खबर सामने आई उसके हिसाब से पुलिस स्टेशन बल्लारशाह में अपराध क्रमांक आठ सौ चौंसठ ऑब्लिक दो हज़ार चौबीस बी एन एस सेक्शन चौंसठ और पोक्सो के तहत गुना दाखिल हुआ और कल रात को ही आरोपी को अरेस्ट कर लिया था. आज दोपहर बारह के करीबन पीड़िता ने रहते घर में फांसी लगा के आत्महत्या कर ली है. अभी उसकी जांच पड़ताल हो रही है, आगे की कार्रवाई पुलिस कर रही है.
लॉज मालिक पे कार्रवाई?
लॉज मालिक और उनका मैनेजर, उनको दोनों के खिलाफ भी कार्रवाई होगी और उन, उनको भी उसमें अरेस्ट कर लिया जाएगा.
मात्र अशा घटनाच वारंवार होऊ नये यासाठी काय करायला हवं, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. विकास राजूरकर सोबत छाया काविरे, Mumbai Tak.